नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. तर 2025 टाटा बाय बाय करायची वेळ आलेली आहे आणि 2026 हे आपल्यासाठी उभं आहे. 2026 हे साल सूर्यग्रहाचं असून अनेक उलथापालथ या संपूर्ण आपल्या ग्रहांमध्ये, नक्षत्रांमध्ये होणार आहे. तुम्हाला पहिल्यापासूनच माझ्या भविष्यावर विश्वास आहे आणि तोच विश्वास कायम राहावा. त्यामुळं आपल्याला जर 2026 साल चांगलं जायचं असेल तर आपल्याला राशी ब्रेसलेट आपल्याजवळ असणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर राशी, सगळ्या राशींना ब्रेसलेट असणं गरजेचं आहेच आहे, पण नंबरनुसार ज्यांची जन्मतारीख 19, 11, 15, 27, 21, 5 आणि 7 या जन्मतारखेच्या लोकांना जास्तीत जास्त पुढच्या साली 2026 साली जास्तीत जास्त त्रास होऊ शकतो. मग ते कोणत्याही वयाचं असो. त्यामध्ये भांडणं होऊ शकतात, खोटे आळ येऊ शकतात, कोर्ट कचेऱ्या होऊ शकतात, बदनामी होऊ शकते, आजारपण येऊ शकतं. अशा अनेक घटना या नंबरच्या, या जन्मराशीच्या, सॉरी, जन्म नंबरच्या म्हणजे तारखे ज्यांची बर्थ डेट ती आहे त्यावेळी होऊ शकतात. यात मी कुठंही तुम्हाला कुठलंही ज्ञान चुकीचं देणार नाही, कोणत्याही प्रकारची भीती घालणार नाही, पण जे आहे हे सत्य प्रकारे सांगणं हे काम माझं आहे, त्याच्यावर लोकांनी मला काहीही बोलू दे. तर ह्या गोष्टी सगळ्यात जास्त महत्त्वाच्या आहेत की सगळ्या राशींना त्रास होणार आहे, कोणी त्यातनं सुटणार नाहीये. त्याच्यामुळं राशी ब्रेसलेट असणं आपल्याजवळ हे अतिशय गरजेचं आहे. जेवढे आठवड्याला मी उपाय सांगेल ते सगळे करणं पण गरजेचं आहे. वर्षासाठी जे उपाय सांगेल ते करणं पण गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे राशी ब्रेसलेट वापरणं. तर राशी ब्रेसलेटमध्ये आपण यावेळी 4 प्रकार केलेले आहेत. तर 4 प्रकारच्या या ब्रेसलेटसाठी तुम्हाला एक हा नाही थोडा वेगळा बॉक्स येईल. तर याच्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा 1000 रुपये पे करणं गरजेचं आहे. तर वरती दिलेल्या नंबरवरती 1000 रुपये पे करा, म्हणजे तुम्हाला राशी ब्रेसलेट ग्रुपमध्ये घेतलं जाईल आणि मग तुम्ही तुम्हाला कोणतं पाहिजे, कोणाला कुणाची गरज आहे, या जन्मतारखेचं कुणी आहे का, तर तुम्हाला 3 महिने दिलेत मी पुढं, का तर पैशाची पण तुमची जजमेंट व्हावं व्यवस्थित आणि सगळ्याच दृष्टीनं जावं. पण त्यातल्या त्यात सगळ्यात चांगली गोष्ट ही म्हणजे जानेवारी महिन्यात तुम्ही ब्रेसलेट घालणं. तर आपल्या आपल्या इच्छेनुसार पैसे भरा, ग्रुपमध्ये ह्या सगळी माहिती तिथं तुम्हाला दिलेली आहे ती बघा <coughs> आणि राशी ब्रेसलेट बुक करा. ज्यांचा विश्वास असेल त्यांनी नक्कीच हे करा. तर चला सुरुवात करूया आपण या आठवड्याच्या राशी भविष्याला काय म्हणत आहेत तुमचे ग्रह सितारे आणि काय युनिव्हर्स तुम्हाला उपाय सांगत आहे हे सगळं आपण आता बघूया. तर चला ओम साईराम, सुरुवात करूया मेष राशीपासून, ज्याला साडेसातीची बॅटिंग चालू होणार आहे. आता 2 महिन्यामध्ये जर पहिला काळ तुमचा नीट गेला असेल तर आता थोडासा साडेसातीचा त्रास हा व्हायला सुरुवात होणार आहे तुम्हाला. त्या दृष्टीने आपली तयारी ठेवा, शनी ब्रेसलेट घाला, हनुमान चालीसा म्हणा, मारुतीरायाला जात जा, जे जे उपाय मी शनीसाठी सांगितलेले असतात ते सगळे करत जा. तर हा आठवडा मात्र तुम्हाला प्रभावी जाईल, चांगला जाईल, फायदा बिझनेसवाले जे असतील त्यांना फायदा होईल किंवा फायदा घ्या करून या प्रकारचे सगळे आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला संगत या गोष्टीकडे थोडंसं लक्ष दिलं पाहिजे या 2 आठवड्यांमध्ये, की आपल्याला कोणी फसवत तर नाहीये ना, आपला बिझनेस पार्टनर आपल्याला फसवत नाहीये ना, या गोष्टीकडे थोडंसं, किंवा मग आपला लाईफ पार्टनर सुद्धा आपल्याला फसवत नाहीये का का आहे, या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. नाहीतर वैवाहिक चिंता, इथं भरणी नक्षत्र येत आहे त्यामुळे वैवाहिक चिंता या तुमच्या वाढणार आहेत. पती पत्नीनी दोघांच्याही आरोग्याची सुद्धा चिंता तुम्हाला लागणार आहे, म्हणजे कुठून तरी काहीतरी त्रास हा संभवत आहे. तर या सप्ताहामध्ये हितशत्रू सुद्धा तुम्हाला त्रास देणार नाही, त्यांच्यावरच तुमची जबर बसेल. सप्ताहामध्ये या नोकरी ज्यांना हवी आहे त्यांना नोकरी मिळू शकते, त्याचप्रमाणे नोकरी मिळू शकते, व्यापारात बढती होऊ शकते, व्यापार बदलायचा असला तर व्यापार बदलू शकता. कारण जे काही कराल ते शनी महाराजांना चिंतून करा, म्हणजे पुढे त्याची तुम्हाला प्रगती जाणवेल. तुमचा एंजल नंबर आहे इथं 17 आणि 19 हे 2 एंजल नंबर आहेत. करायचं काय आहे तर सोमवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली जाऊन थोडासा रवा आणि थोडीशी कणिक आणि त्याच्यामध्ये साखर असं वाटीभर चांगलं एकत्र करायचंय, छोटी नैवेद्याची वाटी, आणि पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालत घालत ते सगळं त्याला वाहून टाकायचंय, म्हणजे किड्या मुंग्यांना खाली आपल्याला खाऊ द्यायचंय. हाच तुमचा उपाय आहे. म्हणजे जे वरती तुम्हाला युनिव्हर्स काही वाईट गोष्टी देणार आहे ते देणार नाही. चला ओम साईराम. पुढची रास आहे वृषभ रास. तर या वृषभ राशीला या आठवड्यामध्ये खरेदी विक्रीचे व्यवहार होतील. जे जे आहेत की जमिनीचे व्यवहार करतात, घरांचे व्यवहार करतात, ती खरेदी विक्रीचे व्यवहार तुमचे चांगले राहतील. त्याचप्रमाणे अमावस्येकडे झुकणारा हा आठवडा असल्यामुळं ठरवलंय ते होणार नाही, त्याचा बेरंग होईल, अशा काहीतरी घटना घडतील. मौल्यवान वस्तू आपल्या जपा, पाण्यातील संसर्गापासून जपा, कोणतंही बाहेरचं वॉटर घेऊ नका. बाहेर गेल्यावर वॉटर नसेल तर बिसलरी घ्या, बिसलरी नसेल तर उकळलेला चहा प्या. या गोष्टी वृषभ राशीनं लक्षात ठेवणं अतिशय गरजेचे, नाहीतर पोट बिघडण्याचा हा चालू तुम्हाला चालू होईल.
त्याचप्रमाणे बेरोजगार जे लोक आहेत त्यांना मात्र चमत्कार दाखवणार आहेत शनी महाराज किंवा गुरु महाराज, दोन्हीपैकी एक जण त्यांच्या पाठीशी उभे राहून त्यांना चमत्कार दाखवणार आहेत. बेरोजगारांना रोजगार मिळू शकतो. त्याचप्रमाणे मोठ्या वस्तूंची खरेदी विक्री सुद्धा होऊ शकते आणि आपल्या कुटुंबातले मोठे प्रश्न या आठवड्यामध्ये मार्गी लागू शकतात. प्रश्न तुम्ही सोडवू शकता. पती व पत्नींचा विशेष भाग्योदयाचा काळ हा आहे. म्हणजे प्रेग्नन्सी असेल किंवा मुलांची शिक्षण असतील वृषभ राशीच्या, तर आनंदाचा काळ दोघांना सुद्धा तुम्हाला मिळू शकतो, जर दोघांनी तुमची तोंड बंद ठेवली तर. नाहीतर वृषभेला अजून कोणाची तरी साथ असेल तर मग ते दे दनादन भांडण चालू होईल, त्यामुळे हे करू नका. तुमचे एंजल नंबर आहेत 12 आणि 14, हे एंजल नंबर तुम्ही वापरायचे आहेत. त्याचप्रमाणे महादेवाच्या पिंडीवर सोमवारच्या दिवशी पाणी आणि मध हे एकत्र करून ह्याचा अभिषेक करून जेवढ्या वेळ जमेल तेवढ्या वेळ ओम नमः शिवाय तिथं जप करायचा आहे आपल्याला. आणि जे मध आणि पाणी त्यातनं वाहून जात आहे ते आपल्या कपाळी आणि इथं मस्तकी कपाळाला आणि गळ्याला त्याचे आपल्याला हे लावायचं आहे, टिळक लावायचं आहे. म्हणजे मोठी संकट काही तुमच्यावर येणार नाहीत वृषभ राशीसाठी. चला, ओम साईराम. पुढची रास आहे मिथुन रास. तर मिथुन राशीला या आठवड्यामध्ये मोठ्या संकटांचे निवारण होईल. मोठी संकट जी मागच्या आठवड्यामध्ये होती ती या आठवड्यामध्ये राहणार नाही. त्याचे योग्य जे काही आहे तुमच्या नशिबाला ते तुमचं तुम्हाला व्यवस्थितपणे मिळेल. व्यावसायिक लोकांना मोठ्या संपर्कांमधून लाभ मिळतील, पैसा मिळेल, कर्ज हवं असेल तर कर्ज मिळेल, धंदा व्यापार चांगला चालेल. कायदेशीर प्रश्न काही असतील तुमच्यामध्ये तर ते संपतील. त्यामध्ये नोकरीमध्ये मात्र ताणतणाव जाणवू शकतो. त्याच प्रकारे तुम्हाला काही मोठ्या संकट म्हणजे आर्थिक असू शकतं, शारीरिक असू शकतं, मानसिक असू शकतं. कोणतंही मोठं संकट दस्तक देईल आणि निघून जाईल. तुम्ही त्याच्यातनं व्यवस्थित सुटाल जर पुढे उपाय केले तर. लग्न नसेल त्यांची लग्न ठरतील किंवा घरामध्ये कोणतीही शुभकार्य घडू शकतात. विद्यार्थी वर्ग असेल तर अगदी बारकाईनं अभ्यास करणे या गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत तुमच्यासाठी. त्याचप्रमाणे तुमची तारीख आहे तुमचा लकी नंबर आहे 19 आणि 20. तर या दिवशी तुम्हाला कुठलीही चांगली कामं करायची असेल तर तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला उपाय करायचा आहे तो म्हणजे वडाच्या झाडाला गोड गोड दूध हे सोमवारच्या दिवशी जाऊन अर्पण करायचं आहे. एवढ्या उपायानं जे काही तुम्हाला संकट आहेत ती होणार नाही. श्रद्धा आणि सबुरीनं मात्र प्रत्येक उपाय आठवड्याचा करायचा म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास संभवणार नाही.
पुढची रास आहे कर्क रास. तर कर्क राशीला सुद्धा आजारपणाचे योग आहेत, ते सुद्धा अन्न पाण्यातून काहीतरी जाऊन त्याच्यातनं काहीतरी पोट बिघडणं वगैरे आजार व्हायची शक्यता आहे. त्यामुळं त्या लोकांनी काळजी घ्या. कुठलंही पाणी पिताना बाहेरचं अन्न खाऊ नका, बाहेरचं पाणी पिऊ नका, जेणेकरून आपलं पोट बिघडेल अशा कोणत्याही गोष्टी करू नका. तर जे कोणी या ह्याच्यामध्ये सट्टा खेळणारे वगैरे असतील, लॉटरीच्या तिकिटांवर विश्वास ठेवणारे वगैरे असतील, तर त्यांनी या कोणत्याही भानगडीत पडू नका. संपूर्ण पैसा हा तुमचा बर्बाद होईल, तुम्हाला कुठल्याही प्रकारची त्याचे पैसे मिळणार नाहीत. नोकरी वर्ग, ज्यांना नोकरी शोधत आहेत त्यांना नोकरी लागण्याची दाट शक्यता आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला चांगली फळं मिळतील, वाईटही फळं मिळतील, म्हणजे 50-50% दोन्ही गोष्टी तुमच्या या आठवड्यामध्ये चालू राहतील. जी जुनी कामं आहेत ती होतील आणि नवी कामं आहेत ती रखडतील, या प्रकारे होईल. नोकऱ्या लागतील. त्याचप्रमाणे परदेशी जे तरुण लोक आहेत त्यांना सुद्धा नोकऱ्या लागण्याची दाट शक्यता आहे. ज्यांना परदेशात जायचं आहे त्यांना सुद्धा सर्व कामं या आठवड्यामध्ये तुमची होतील. या सप्ताहामध्ये मात्र प्रियकर प्रियसी, पती आणि पत्नी यांचे सूर मात्र डामाडोल होतील की तुमचं पटणार नाही, छोट्या छोट्या कारणावरनं वाद होतील आणि घरात ताणतणाव होईल. त्याच्याऐवजी तुम्हाला जर आता हे कळलंय तर तुम्ही जे कोणी कर्क राशीचे आहात त्यांनी शांत बसणं अतिशय गरजेचं आहे आणि आपल्या तब्येतीची काळजी घेणं हे या आठवड्यामध्ये गरजेचं आहे. तुमचे नंबर आहेत 2, 12 आणि 24. आणि उपाय काय करायचा आहे तुम्हाला, तर कोणत्याही गुरुदेव दत्तांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि हरभऱ्याची डाळ आणि थोडा गूळ हे दान करून यायचं आहे. किती करा, पावशेर करा, तुम्हाला जे काही करायचंय ते करा, गुरुदेव दत्तांच्या पायापाशी ठेवून या. म्हणजे काही अघटित घटना ज्या तुम्हाला घडणार आहेत त्या घडणार नाहीत. पुढची रास आहे सिंह रास. आता सिंह राशीसाठी राहू सुद्धा येत आहे, त्यामुळे अतिशय महत्वाचं आहे सिंह राशीला की शनीचं नवीन ब्रेसलेट, त्याच्यामध्ये मी तो क्रिस्टल घेतलेला आहे आणि राशी ब्रेसलेट, हे ब्रेसलेट वापरणं अगदी गरजेचं आहे, नाहीतर आयुष्याची दानादान जे म्हणतो आपण ते प्रकार चालूच राहतील तुमचे. या सप्ताहामध्ये व्यावसायिक लोकांना उत्तेजना देणारा हा आठवडा राहील की हे करावं ते करा, नुसतं करावं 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 हे वाटत राहील, हातनं काही होणार नाही असंच आहे. जर काही आली तुमच्या समोर अशी कामं तर त्याचा लाभ घ्या, तो तुम्हाला पुढं उपयोगी पडू शकतो. मिश्रित फलदाय या आठवड्यामध्ये तुम्हाला होऊ शकतात. त्याच प्रकारे चोरी, नुकसानीच्या घटना या तुम्हाला अस्वस्थ करतील, म्हणूनच चांगल्या मार्गानं लक्ष ठेवा, या सगळ्या गोष्टींकडे स्वतःचं लक्ष ठेवा. खरेदीमध्ये कोणत्याही फसू नका.
जर तुम्हाला कम्प्युटर, लॅपटॉप, जर इलेक्ट्रॉनिक गोष्टी कुठल्या घ्यायच्या असतील तर हा आठवडा थांबलेला बरा, नसतील तर फसवणूक होईल. व्यवस्थित दुसऱ्या माणसाच्याकडनं 10 माणसांकडनं चौकशी करून मगच कोणत्याही इलेक्ट्रिक वस्तूमध्ये तुम्ही हे करा, पैसे गुंतवा, नाहीतर गुंतवू नका. व्यावसायिक लोकांचं मन प्रसन्न राहील. जर तुमच्या मनात येतंय ते काम तुम्ही करत राहाल तर, आळस केला नाही तर सरकारच्या माध्यमातून सुद्धा लाभ होतील. त्याचप्रकारे थोरा मोठ्यांच्या गाठीभेटीमधून चमत्कारिक आशीर्वाद मिळतील तुम्हाला. आणि कुणाच्याही पण हे सगळं चांगलं होईल. कुणाच्याही घरगुती वादामध्ये पडायचं नाहीये, आपण आणि आपलं काम एवढंच राहायचं आहे. तर सिंह राशीसाठी एक व्हिडिओ मी छोटा करते, तर तो व्हिडिओ जरूर बघा, कारण आपल्याला 26 साली सिंह राशीला या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. त्या गोष्टीचा व्हिडिओ तुम्हाला छोटीशी आशाला लगेच बघायला मिळेल. हा व्हिडिओ बघितला की तो व्हिडिओ बघा. चला, ओम साईराम. पुढची रास आहे कन्या रास. तर कन्या राशीला व्यावसायिक लोकांना जर तुमची उधारी उसनवारी थकलेली असेल तर हा आठवडा ती मागण्यासाठी अतिशय चांगला आठवडा आहे. त्याचप्रमाणे या आठवड्याचा आरंभ हा चांगल्याच प्रकारे होईल. नवीन गुंतवणूक, नवीन मित्र, नवीन पार्टनर, नवीन पैसा देणारे लोक, असं काहीतरी तुमच्या जीवनामध्ये चांगल्यात चांगलं होईल. पण त्यामध्ये तुम्ही जर कुठल्या मूर्खाशी संवाद साधलात किंवा ज्याला कळत नाही अशा व्यक्तीला काहीतरी जर मध्ये घेतलं तर होणारे हे सगळे व्यवहार हे होऊन जातील. त्यामुळं स्वतःचंच काम स्वतः एकट्यानं व्यवस्थित मन लावून करा, अन्यथा पुढच्या वेळी करा. त्याचप्रमाणे आठवड्यातला गुरुवार आणि बुधवार हा तुम्हाला प्रसन्न ठेवेल. व्यवसायात वसुलीचे लाभ होतील. ग्रहमान परदेशी तरुणांना प्रश्न सोडवणारे असेल तिथं राहून जर तुम्हाला काही त्रास होत असतील, काही प्रश्न असतील, परदेशी जाण्यासाठी काही अडचणी येत असतील तर त्या सुटायचा हा आठवडा आहे. त्याचप्रमाणे कोणाच्या भानगडीत पडू नका, तोंड गप्प ठेवा, त्याच्याऐवजी जप करा, त्याच्याऐवजी एंजल नंबर बोला, त्याच्याऐवजी अफर्मेशन बोला, पण बाकीच्या कुठल्याही गोष्टी फालतू बोलू नका. पती पत्नीसाठी भाग्योदयाचा काळ आहे, आनंद साजरा करायची वेळ आहे. बऱ्याच घरांमध्ये गुड न्यूज मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. तर तुमचे एंजल नंबर राहणार आहे 10 आणि 11, हे दोन एंजल नंबर राहणार आहेत. आणि तुम्हाला उपाय काय करायचा आहे तर महादेवाच्या पिंडीवर दही अर्पण करायचं आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे सोमवारच्या दिवशी. तर चला पुढची ओम साईराम. पुढची रास आहे तुळ रास. तुळ रास घ्यायच्या आधी परत एकदा मी सांगते की 12 राशीची ब्रेसलेट वेगवेगळ्या प्रकारे आपल्याकडे तयार आहे. तर त्यासाठी 1000 रुपये ॲडव्हान्स पेमेंट भरायचं आहे. ग्रुपमध्ये यायचं आहे. ग्रुपमध्ये तुम्हाला बाकी संपूर्ण ब्रेसलेट आणि माहिती दिली जाईल की तुम्हाला कोणतं घ्यायचं आहे, कारण मी 4-5 आयटम बनवलेले आहेत, त्यातलं तुम्हाला कोणतं परवडतंय, बाकी पतीला कुठलं घ्यायचंय, पत्नीला कुठलं घ्यायचंय, मुलांना कुठलं घ्यायचंय, हे तुम्ही तिथं येऊन ठरवू शकता. त्याचप्रमाणे लहान मोठी साईज सुद्धा यावेळी मिळणार आहे. त्यामुळे वेगळा धमाका हा आपल्याला करायचा आहे. बुकिंग भन्नाट चालू आहे, पण आणखीन तुम्हाला माहिती यावी सगळ्यांना म्हणून मी परत परत सांगत आहे. तर चला, पुढची रास आहे तूळ रास. तर तूळ राशीला या सप्ताहामध्ये बुद्धिमत्तेला वाव देणाऱ्या गोष्टी म्हणजे परीक्षा कुठल्याही असतील किंवा काही असेल, ज्याला परीक्षा द्यायच्या आहेत त्यामध्ये यशस्वी तुम्ही राहणार आहात. त्या शुभ योग तुमच्या आयुष्यामध्ये थोडे दिवस 8-10 दिवसासाठी शुभ योग निर्माण होणार आहेत. म्हणजे अमावस्या ते पौर्णिमा एवढे दिवस शुभयोग तुमच्या ह्याच्यामध्ये राहणार आहेत. जास्त करून तरुण लोकांना उत्तम लाभ होईल. त्याचप्रमाणे जे अधिकारी असतील काय असतील त्यांचा गाजावाजा, ज्यांना नेमफेम हवं आहे त्यांचं ते मनासारखं नेमफेम होईल. परदेशात जायचं असेल किंवा गेला असाल तर तिथं तुमची बुद्धिमत्ता चमकेल, तुमची कामं होतील. इथून जायचं असेल तरीही तुमची कामं होतील. आर्थिक व्यवस्था ही तुमची चांगली राहील. व्यावसायिक लोकांची त्यातल्या त्यात आणखीन चांगली राहील नोकरी पेशापेक्षा. फक्त संशयास्पद व्यवहार टाळा. जर तुम्हाला एखाद्याशी व्यवहार करताना काहीतरी डाऊट आला की बाबा इथं आपण घर घेतोय, इथं जमीन घेतोय, इथं काही घेतोय आणि तिथं तुम्हाला जर काही मन तुमचं म्हटलं आत्ता थांब, तर त्या ठिकाणी लगेच थांबा, नाही तर मग फसवणुकीची थोडीशी शक्यता येऊ शकते. भुरट्या चोऱ्यांपासून सावध राहा. आपले दागिने, आपले पर्स, आपल्या काही गोष्टी किंवा घरात कोणीतरी येऊन एखादा रुपया उचलून नेला तरी सुद्धा ती चोरीच असते. तर अशा गोष्टींपासून थोडंसं सावध राहा. ज्यांच्या केस, कोर्ट केस वगैरे चालू आहेत त्यांचेही मार्ग रिकामे होतील. तुमच्या म्हणण्याप्रमाणे सगळ्या गोष्टी घडायला सुरुवात होईल. तर या आठवड्याचे तुमचे नंबर आहेत ते म्हणजे 9 आणि 7 हे एंजल नंबर वापरायचे आहेत. आणि उपाय काय करायचा आहे तुम्हाला, तर उपाय करायचा आहे महादेवाच्या देवळामध्ये एक मूठ अख्खे तांदूळ आणि एक तुपाचा दिवा हे लावून यायचं आहे. आठवडा सगळा मस्तपैकी तुमचा पुढचा जाईल. वृश्चिक रास. तर वृश्चिक राशीला या आठवड्याचे ग्रहमान हे चांगले आहे, प्रसन्न ठेवणारे सगळे ग्रहमान आहे. तरीही डोक्याची दुखणी तोंडवर काढतील आणि डोकं दुखायला सुरुवात होईल. त्यामुळं आपली तब्येत सांभाळा, जेणेकरून जास्त TV बघणं, जास्त मोबाईल बघणं, जास्त बडबड करणं किंवा अजून काही पित्त होणं या गोष्टी, टेन्शन घेणं, डिप्रेशन असणं, झोप न येणं या गोष्टींपासून सावध राहायचा प्रयत्न करा, नाहीतर डोकेदुखी हा तुमचा एक फार मोठा आजार या आठवडाभर तुम्हाला चालू राहील. स्पर्धा परीक्षेला बसणाऱ्या लोकांना निश्चितच यशप्राप्ती होईल. त्याच मानाचे सगळे ग्रहमान आहेत.
परदेशात असणाऱ्या लोकांना सुद्धा त्यांची कामे या आठवड्यात मनासारखी होणार आहेत, पण डोकेदुखीचा त्रास मात्र होणार आहे, त्याची काळजी तुमची तुम्ही घ्यायची आहे. बरेच दिवस न सुटलेले प्रश्न ते या आठवड्यामध्ये सुटणार आहेत, त्यामुळं त्या गोष्टींकडे लक्ष द्या. थोडासा चमत्कारिक आठवडा तुम्हाला जाणवेल की तुम्ही याच्या मागं लागलायत की 99% त्या गोष्टीच्या मागं लागलात लागलात लागलात, पण शेवटी होईना म्हणून सोडून दिली आणि ती अचानक घडली. अशा घटना मात्र या आठवड्यामध्ये तुम्हाला घडू शकतात. पती पत्नी एकमेकांच्या तब्येतीची काळजी, चिंता ही थोडीशी मनामध्ये राहील. बाकी सगळं वातावरण हे छान राहील. थोडीशी करमणूक म्हणून बाहेर फिरून या, फक्त डोकेदुखीची काळजी घ्या. जर सोमवारी डोकं दुखलं तर समजा की ते डोकं तुम्हाला औषध गोळ्यांनीच थांबवावं लागेल, नाही तर ते पुढच्या सोमवारीच तुमचं डोकं थांबेल. एवढ्या या गोष्टी लक्षात घ्या. त्याचप्रमाणे तुमचा एंजल नंबर आहे 11 आणि 13. तुम्हाला काय करायचं आहे, उपाय काय करायचा आहे तुम्हाला, तर एक मोठ अख्खे तांदूळ घेऊन महादेवाच्या पेंडीवर व्हायचे आहेत आणि तुपाचा दिवाच लावायचा आहे तुम्हाला सुद्धा. पुढची रास आहे धनुरास. तर धनुराशीला बाहेरच्या म्हणजे सरकारी ज्या काही घटना असतात त्याची काळजी घ्या, त्याप्रमाणे वागा. म्हणजे कुठेतरी सिग्नल तोडाल आणि तुमचे पैसे जातील, कुठेतरी बिन लायसनची गाडी चालवाल आणि तुमचे पैसे जातील, या प्रकारच्या घटना घडू शकतात धनुराशीला. त्यामुळं या गोष्टी हे करा. घरातील प्रिय व्यक्तींची चिंता ही दूर होईल. तुम्हाला जे काही घरात कुणाची चिंता चालू असेल ती या आठवड्यामध्ये दूर होईल. भाग्य संकेत येतील. बाकी हा सप्ताह सरकारी जे काही नियम आहेत ते पाळण्यामध्ये नक्की घालवा, नाही तर नको ती मगजमारी तुमच्याच मागं लागेल. तरुण लोकांनी जास्त करून शारीरिक मस्ती जी असते की आपण गाडी ह्याव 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 चालवणार ते टाळा, नाहीतर ॲक्सिडेंट नाहीतर फाईन हे तुम्हाला ठरलेलं आहे. अमावस्या तुमच्यासाठी चांगली जाईल. काहीतरी चमत्कार, दैवी चमत्कार घडल्यासारखं तुम्हाला वाटेल, सर्व संकट टळल्यासारखं तुम्हाला वाटेल. व्यावसायिक लोकांना सुद्धा चांगल्या प्रकारे धंदा हा संभवत आहे. नोकरीपेशा लोकांना सुद्धा हा आठवडा चांगला आहे. विद्यार्थी लोकांना थोडा मोठाच्या आशीर्वादानं सगळं काही तुमचं चांगलं होणार आहे. तुमचा एंजल नंबर आहे 19 आणि 20. आणि तुम्हाला उपाय काय करायचा आहे तर महादेवाच्या पिंडीवर 5 झेंडूची फुलं नेऊन अर्पण करायची आहेत, नमस्कार करायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे सोमवारच्या दिवशी, म्हणजे या बाकीच्या घटना घडणार नाहीत. पुढची रास आहे मकर रास. तर मकर राशीला नोकरीमध्ये जे डामाडोल चालू आहे इथं तिथं इथं तिथं, तर ते आता कुठंतरी थांबेल आणि चांगली नोकरी, तुमच्या मनासारखी नोकरी तुम्हाला लागेल. या आठवडा हा चांगला आहे, उत्सव साजरा करण्यासारखा आठवडा हा तुम्हाला मिळेल. त्याचप्रमाणे जी मागं कष्ट केले त्याची आत्ता फळं मिळायची वेळ आलेली आहे, त्यामुळं ती सुद्धा मिळेल. तरुण वर्गांना हा आठवडा व्यवस्थित आणि चांगला जाणार आहे. फक्त आपल्या आपल्या तब्येतींची काळजी आपण घ्यायची आहे. नोकरी व्यावसायिक मोठे पर्व चालू करणारा हा छोटा धंदा असेल तर मोठ्या धंद्यात जाल, नाही तर तुमचं प्रमोशन होऊ शकतं. असे सगळे योग जुळून आलेले आहेत. या सरकारी माध्यमांमधनं जे काही होणार आहे त्याच्यामध्ये सहकार्य लाभण्यासाठी किंवा या घटना न घडण्यासाठी आपल्याला उपाय करायचा आहे. तो म्हणजे पहिल्यांदा तुमचा एंजल नंबर आहे, मकर राशीचा तो नंबर आहे 8 आणि 7 हे दोन एंजल नंबर आपल्याला वापरायचे आहेत. आणि उपाय काय करायचा आहे तर महादेवाच्या पिंडीवर काळे तीळ आणि पाणी याचा अभिषेक करायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे, नमस्कार करायचा आहे, जप करायचा आहे आणि तिथून निघून यायचं आहे. नक्कीच हा आठवडा तुम्हाला चांगला जाईल. पुढची रास आहे कुंभ रास. तर ओम साईराम. कुंभ राशीला अमावस्येच्या जवळजवळ काहीतरी थंडी, ताप या गोष्टी घडू शकतात. त्याच्यामुळं आधीपासूनच आपण कसं चांगलं राहू याकडं लक्ष द्या, म्हणजे जपा, काळजी घ्या, नाही तर सर्दी खोकल्याला परत आठवडा तुमचा निघून जाईल. त्यामुळे या व्हायरसपासून जास्तीत जास्त लांब राहण्याचा प्रयत्न करा. त्याचप्रमाणे नोकरी करत असणाऱ्या लोकांना थोडेसे राजकारणी लोक त्रास देतील. तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेवर पुढे जात असाल, पण कुणीतरी मागणं येऊन राजकारणातलं त्याला पुढं नोकरी मिळेल आणि तुम्ही मागं राहाल, असं या आठवड्यामध्ये घटना घडू शकतात. पण न घडण्यासाठी सुद्धा आपण पुढे उपाय करणार आहोत, त्यामुळं घाबरू नका. बाकी सारा सप्ताह हा तुम्हाला चांगला जाणार आहे, पण विशिष्ट व्यक्तींच्या मोठ्या लोकांचे सल्ले घ्या आणि मग तुम्हाला जे काही करायचंय ते करा. कुंभ राशीच्या लोकांच्या मुलांचा भाग्योदयाचा काळ आलेला आहे, त्यामुळं त्यांना मुलं बाळं होणं किंवा लग्न ठरणं, नोकरी लागणं हे कुंभ राशीच्या लोकांच्या मुलांचं तुम्हाला काहीतरी सौख्य ऐकायला मिळेल असा हा आठवडा तुमच्यासाठी आहे. बढतीची शाश्वती मिळेल, स्पर्धा परीक्षांमधून यश मिळेल. त्याच प्रकारे वास्तुयोग सुद्धा आहे. ज्यांना घर खरेदी करायचं आहे त्यांचे ग्रह चालू झालेले आहेत आता वास्तू खरेदीसाठी, तर तुम्हाला त्या सुद्धा घटना तुमच्या आयुष्यामध्ये येऊ शकतात. विद्यार्थी वर्गाने भरपूर सारा अभ्यास करणे आणि पती पत्नींनी प्रेमानं राहणं हे अतिशय गरजेचं आहे. उपाय काय करायचा आहे कुंभ राशीसाठी, तर एक मूठ साखर, खडी साखर असेल तर जास्त छान, नाही तर आपली साखर ही महादेवाच्या पिंडीवर सोमवारच्या दिवशी अभिषेक करायचा आहे. पाणी आणि साखर याचा आणि तुपाचा दिवा लावून ओम नमः शिवायचा जप करून बाहेर यायचा आहे. युनिव्हर्स तुम्हाला तुम्हाला जे काही हवं आहे ते नक्कीच देईल. तर चला, शेवटची रास आहे मीन रास. तर या राशीला या आठवड्यामध्ये साडेसातीची बॅटिंग चालूच आहे, पण तरी सुद्धा जर एखादा छंद जोपासलात तर त्याच्यातनं तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होईल. <coughs> कोणीतरी म्हटलं असणार आहे ताईची रास मीन आहे म्हणून. तर गुरु महाराज मात्र आपल्या समोर आपलं पाठबळ म्हणून मीन राशीला उभे आहेत. त्यामुळं या सप्ताहामध्ये काही कामं चांगली नक्कीच होतील, परंतु जुन्या व्याधी या वर तोंड काढतील. म्हणजे आता मला पोटाचे आजार आहेत तर ते वर तोंड काढणार, संधिवात असेल ते तोंड वर काढणार. अशा प्रकारे जुन्या व्याधी ज्या आहेत त्या तुम्हाला परत येऊ शकतात. त्यामुळं पथ्य पाळणं हे जास्त गरजेचं आहे. तर गुरुची प्रचिती तुम्हाला वारंवार येईल. शनीची साडेसाती कितीही त्रास देत असली तरी गुरु समोर उभे राहतील. 2 दिवस गुरुचे आणि 2 दिवस शनीचे असा हा आठवडा आपल्याला जाणार आहे. त्याच माध्यमातून ज्यांना गायन, वाचन अशा काहीतरी कला छंद आहेत त्यांची बल्ले बल्ले आहे, कारण त्यांचं ते समाजासमोर येईल आणि नेम फेम तुम्हाला जे काही हवं आहे ते या मार्गातून तुम्हाला मिळू शकतं. नोकरीत संकटाचं सावट पूर्णपणे जाईल, की जे साडेसातीमध्ये सारखं असतं की आपली नोकरी जाती का काय, आपला व्यवसाय बंद पडतो का काय, आपलं काय होतंय, तर या सगळ्या घटना आता स्टॉप होतील. तर मग गरज आहे मात्र आईवडिलांची यावेळी चिंता करायची, कारण साडेसातीमध्ये आईवडिलांना सुद्धा आपल्या त्रास होतो, मी परवाही सांगितलं तुम्हाला. त्यामुळे आईवडिलांची चिंता करणं हे जास्त गरजेचं आहे. तुमचे एंजल नंबर राहतील 11 आणि 13, हे 2 एंजल नंबर आठवडाभर हातावर लिहायचे आहेत. आणि उपाय काय करायचा आहे तर जे कोणी तुमचे गुरु असतील, स्वामी समर्थ असतील, साईबाबा असतील, अजून कोणी असतील, तर या कोणत्याही गुरूंच्या पाशी आपल्याला एक पिवळा ब्लाऊज पीस, त्याच्यावर एक नारळ आणि त्याच्यावर 2 हळकुंड हे नेऊन ठेवायचं आहे. मग ते कोणाचंही मंदिर असू दे, आपल्याला पिवळा कापड दान करायचं आहे मंदिरामध्ये, नाही तर गुरुदेव दत्तांच्या मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही हे या गोष्टी ठेवू शकता आणि त्यांना आपलं इच्छित मनोरथ सांगू शकता. तर चला, हे होतं या आठवड्याचं 12 राशींचं भविष्य. कसं वाटलं हे जास्तीत जास्त जणांनी छान छान कमेंट करून मला सांगा. जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. राशी ब्रेसलेट सुद्धा जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. दुसऱ्याचंही चांगलं होऊ दे, आपलंही चांगलं होऊ दे, ही जर आपण अपेक्षा ठेवली तर आयुष्यामध्ये आपल्याला काहीही कमी पडत नाही. चढाओढ करण्यापेक्षा मदत करावी, म्हणजे त्या मार्गातनं आपल्यालाही मदत होते आणि आपलंही आयुष्य सुखकर होतं. तर ज्यांना ज्यांना राशी ब्रेसलेट हवं आहे आणि माझ्याकडच्या 4 किमतींमध्ये नक्की काय आहे हे तुम्हाला पाहायचं आहे आणि मग ठरवायचं आहे कोणतं ब्रेसलेट घेऊ. तर नक्कीच 1000 रुपये भरून तुम्ही राशी ग्रुपमध्ये या, तिथं सगळे व्हिडिओ बघा की कशाबद्दल म्हणजे कोणतं कसं ब्रेसलेट आहे, कसं वापरायचं आहे, काय आहे ते, तर ती माहिती तुम्हाला मिळेल. वरती दिलेल्या नंबरवरती 1000 रुपये पे करा किंवा तिथं मेसेज सोडा, मी तुमच्यापर्यंत पोहोचेल तेव्हा बघेल. शक्यतो जानेवारी एंडिंगपर्यंत सगळ्यांना ब्रेसलेट जावीत अशी माझी इच्छा आहे, पण ज्यांना पैशानं जमणार नाही ते मार्च एंडिंगपर्यंत ब्रेसलेट घेऊ शकतात. मी 3 महिने तुम्हाला जादाची रेकी देईल, ज्याला जमणार नाही त्यांच्यासाठी. तर म्हणजे तुम्ही ग्रुपमध्ये या, म्हणजे तुम्हाला मुलांना कुठली ब्रेसलेट घ्यायचंय, स्वतःला कुठलं घ्यायचंय, कुणाला जास्त गरज आहे घरात, हे या अक्षरांची जे मी मघाशी तुम्हाला सांगितलं की 19, 11, 15, 27, 21, 5 आणि 7 या जन्मतारखेची लोकं आहेत त्यांना ब्रेसलेट तर गरजेचंच गरजेचं आहे. किंवा साडेसातीतली लोकं आहेत, सगळ्यांना 12च्या 12 राशींना ब्रेसलेट गरजेचं आहे, पण ते तुमच्या परिवाराला कसं परवडेल असे भाग केलेले आहेत त्याचे, तर त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.